नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी वीस सप्टेंबर रोजी तीन शासन निर्णय प्रसिद्ध केले आहेत. यामध्ये एकूण अठरा जिल्ह्यांसाठी अवकाळी आणि अतिवृष्टीचा मदत निधी देण्यात येणार आहे. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांसाठी तेवीस कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. त्याचं वाटप गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर डीबीटी पोर्टलवरून जमा करण्याचे निर्देशही राज्य सरकारनं या शासन निर्णयात दिले आहेत. विशेष म्हणजे यासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या नवीन दरांना जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात यावी असा उल्लेखही शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आला आहे. तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरची मदत तेही जुन्या दरानुसार मिळाल्यानं बहुतांश शेतकऱ्यांनी यापूर्वी तक्रार केली होती. आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या कालावधीत अतिवृष्टी झाली, किती क्षेत्र बाधित झालं आणि किती शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला तेही तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. यामध्ये एकूण अकरा जिल्ह्यांसाठी तेवीस कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपये मदत निधी देण्यात आलाय. राज्य सरकारनं दुसरा शासन निर्णय सुद्धा एक प्रसिद्ध केलाय. या शासन निर्णयात काय तर या शासन निर्णयानुसार मार्च ते मे दोन हजार चोवीसच्या कालावधीत चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात अवकाळी आणि अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळं या पाच जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी चव्वेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार रुपये निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्याचं किती क्षेत्र आहे आणि किती शेतकऱ्यांना फटका बसला आणि किती शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर डीबीटी पोर्टलवरून जमा करण्याचे निर्देशही राज्य सरकारने दिले आहेत. विशेष म्हणजे यासाठी सुद्धा एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या नवीन दरानं जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात यावी असं असा उल्लेख शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आला आहे. तिसरा शासन निर्णय फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अवकाळीचा. यामध्ये शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या दोन जिल्ह्यात मोठा फटका बसला होता. या शासन निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पाच कोटी बावीस लाख तेरा हजार रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी पाच लाख सात हजार तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतरा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे अशी चिन्ह त्यामुळे दिसू लागली आहेत. अवकाळी आणि अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना देण्यात न आल्यानं पावसाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी धारेवर धरलं होतं. त्यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी जसजसे नुकसानग्रस्त जिल्ह्यातील पिकांचे पंचनामे पूर्ण होतील आणि जसजसे विभागीय आयुक्तांकडून अधिकच्या निधीचे प्रस्ताव आम्हाला प्राप्त होतील, म्हणजे राज्य सरकारला प्राप्त होतील, तसतशी मदत निधीचं वाटप करण्यात येईल असं सांगितलं होतं. राज्य सरकारला विभागीय आयुक्तांनी नुकसानग्रस्त पिकांची मदत देण्यासाठी जास्तीच्या निधीचे प्रस्ताव पाठवले होते, त्यानुसार आत्ताची मदत देण्यात येणार आहे. मराठवाडा आणि विदर्भातील विविध जिल्ह्यात ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टीनं अक्षरशः धुमाकूळ घातला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठवाड्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं असल्याची ग्वाही सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिली होती. तर शेतकऱ्यांना तातडीनं मदत निधी देण्याचं आश्वासन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलं होतं. त्यामुळं मदत मिळेल अशी आशा धरून नुकसानग्रस्त शेतकरी बसलेले होते, पण अजून तरी ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीची मदत देण्याबाबत शासन निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. त्यासंबंधीचं कुठलंही अपडेट आपल्यासमोर आजपर्यंत आलेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मात्र अजूनही ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जी काही अतिवृष्टी झाली आहे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, त्याचा त्याचा निधी, मदत निधी कधी मिळेल याची प्रतीक्षा कायम आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. या मदतीनं शेतकऱ्यांना काही दिलासा मिळेल का? तुम्हाला हो वाटत असेल तर हो म्हणून कमेंट करा, नाही वाटत असेल तर नाही म्हणून कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.